मुरबाडमधील शेतकऱ्यांचे आपल्या विविध मागण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावरती आंदोलन करण्यात येत आहे. याच संदर्भात आंदोलनकर्ती शेतकऱ्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे. नेमक्या काय त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
मी Ramesh Hindurao, स्वराज्य भात उत्पादक शेतकरी संघटनेचं काम पाहतो. सन 2020-21मध्ये मुरबाड तालुका शेतकरी संघाने 500 शेतकऱ्यांचं भात 31 मार्चपर्यंत घेतलं. मात्र ते खरीप हंगामात ऑनलाईन न केल्यामुळे ते त्या बोनसपासून वंचित राहिले. त्यांची नोंदणी, ऑनलाईन नोंदणी जुलै महिन्यात झाली. मग या 500 शेतकऱ्यांना बोनस मिळावा या मागणीसाठी आम्ही कालपासून आझाद मैदानात आंदोलनाला बसलेलो आहोत. माझ्याबरोबर बाळू हरट, सुधाकर शेळके, कृष्णा पवार, सोमनाथ हे शिंदे हे कार्यकर्ते व अन्य कार्यकर्ते कालपासून बसलेले आहेत. काल आमच्या आंदोलनाला महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री माननीय दीपकजी केसरकर यांनी जाताना भेट दिली. त्यांना आम्ही आमचं निवेदन दिलं. याबाबत मी छगन भुजबळ यांच्याशी बोलतो असं त्यांनी सांगितलं. कारण हा प्रश्न आम्ही गेली 3 वर्षापासून मांडत असून गेल्या 2 अधिवेशनात, नागपूर येथे अधिवेशनात आम्ही आंदोलन केले असता आम्हाला माननीय छगनजी भुजबळ, आदित्यजी पवार, त्याच्यानंतर रवींद्रजी चव्हाण या तिन्ही मंत्र्यांनी वेळोवेळी आश्वासन दिलेले आहे. आणि यात आशादायक बाब अशी आहे की आता याबाबतचा अहवाल शासनाकडे महाराष्ट्र राज्य मार्केटिंग फेडरेशनने सादर केलेला आहे. शासनाने त्यावर निर्णय करून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना लाभ द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
या आंदोलनाची दखल महाराष्ट्र शासन कशा प्रकारचं घेतं हे सुद्धा पाहणं आता औत्सुक्याचं ठरणार आहे. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.